आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
वारकऱ्यांची सेवा म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंगाची सेवा. ही सेवा करण्याचे भाग्य हे सहजासहजी कोणाच्या वाट्याला येत नाही. त्यासाठी साता जन्माची पुण्याईच कामाला येते असे म्हणतात. असे भाग्य लाभले आहे पंढरीचा वारकरी सेवेकरी पैलवान विश्वास गंगाधर यांना. वाळवा तालुक्यातील कुंडलवाडी हे 4,000 ते 4,500 लोकवस्तीचे गाव. विशेष म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले ग्रामीण भागातील गाव. या गावामध्ये अनेक नवरत्न जन्माला आले. त्यापैकी एक सामान्य कुटुंबातील जन्माला आलेला, स्वतःच्या कर्तृत्वाने मोठं झालेलं एक नवरत्न म्हणजे पैलवान विश्वास गंगाधर. सामाजिक सेवेमध्ये जास्तीत जास्त आवड. कोल्हापूर येथे स्थायिक होऊन सुद्धा ग्रामीण भागाशी नाळ जोडलेली आहे. धार्मिक कार्यामध्ये सतत सहभाग असणारा हा माणूस पंढरीच्या वारीमध्ये सतत सामील होऊन भजन कीर्तन करून लोकांची अखंड सेवा करण्याचे वृत्त अंगी स्वीकारले आहे. अगदी सर्वांना केस, दाढी, मालिश करण्याचे काम मोफत करीत आहेत. या कामाची सर्वच वृत्तवाहिन्यांनी दखल घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. अशा या वारकऱ्याचे ग्रामीण भागामध्ये सर्वत्र अभिनंदन होत असून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहेत.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.